केवढ्या उंच त्या होड्या आहेत त्या, ते बघा. मित्रांनो, अवस्था बघा आमची काय झाली ती. हे बघा, हे बघा, हे बघा, कुठल्या शाब आम्ही. तर आता आम्ही सगळे छबिनाला जात आहोत, तर तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो काय काय छबिनात असतं आणि पालख्या वगैरे काय असतात ते. तर हे बघा, इथनंच गर्दी सुरू झाली. अजून आम्ही Chabina उत्सवात शिरलो पण नाही आणि ही गर्दी वगैरे किती सुरू झाली ती. आम्हाला पालख्या वगैरे बघायला काय भेटतात की नाही बघूया, गर्दी काय आहे ती. सकाळी येताना पण ह्याच रस्त्याने आले, पण तेव्हा गर्दी नव्हती, पण हा रात्रीचा उत्सव असल्यामुळे गर्दी असणार आहे भरपूर. मंदिरपर्यंत जायलाच 1 तास लागणार आहे, 1-2 तास. हे बघा, आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आलो आहोत आणि इथं बघा सगळ्या साईडनी दुकान आहेत आणि इकडे मंदिराकडे जाणार रस्ता आहे, तिकडे आता जाऊया आधी. हे बघा, इथनं आता गर्दी बघा सुरू व्हायला लागले एकदम. चालता बघा कसे गिचमिड गिचमिडीत. आणि दोन्ही साईडला हे दुकान आहे. सवाई काय का रे?
नको नको, नाही कोण नाही रे.
कोण नाही बोलतोय नको. मग शू इकडे हे बघू, हे नंतर आपण विचार करूया, हे नंतर विचार करूया आपण. चला पुढे जाऊया आधी. काय आहे बा, गर्दी बघा काय ती. बघा लाईट गेले. अरे बघ, हा भारी आहे, चमकायला भारी आहे लाइटिंगला. तर लाईट गेले हे बघा उत्सवातली सगळं. हे बघ, हे पोरांकडे लक्ष ठेवा बाबा. आम्ही तर मध्येच अडकले हो गर्दीत, मागं पूर्ण गर्दीच आहे सगळी. दर्शनासाठी एवढी लाईन आहे पुढं.
आलो आलो जरा जरा आपले आले आले, या या या, चंगरा चंगरीत ना बाहेर या बस. बघा काय घेतलं नाही बस बस
अरे इकडे कुठे, इकडे
मोकळा आहे.
चला चला बोट घ्या, बोट घ्या, बोट घ्या.
चला चला प्रेम
फिरून येऊया, फिरून येऊया. पालख्याचे ना तेव्हा तिकडे जाऊया मग.
चला मग चला. तर हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे छबीना उत्सवाचा. पहिलाच एक्सपिरियन्स खूप भारी वाटतंय. काहीतरी घेता येते, फिरून येऊया.
किती म्हणताय
तुम्ही बोला. चला चला येऊ या थोड्या वेळात. तर थोडा थोडा आधी फिरून येऊया, नंतर भेटतो मग तुम्हाला. भरपूर प्रकारचे दुकान आहे तिथं. हे बघा, सगळे जिकडं जाऊ तिकडं नुसती गर्दी आहे आता. आणि अजून पालख्या आणि काटे सुद्धा आलं नाहीत. म्हणजे आत्ताच एवढी गर्दी आहे तर नंतर बघाय नको रात्रीपासून सकाळपर्यंत. बघा समोर मेळा वगैरे आहे, तिकडे जातो आम्ही आता. अरे काय हा, अरे कुठं फिरता तरी कुठं तिकडं. अक्षू काहीतरी घेतोय.
हा कसा आहे हा
बंदूक, अक्षू बंदूक. आणि इकडं मोठे पाळणे वगैरे, तिकडं सुद्धा आम्ही जाणार आहोत थोड्या वेळात. आधी सगळा फिरून घेतो थोडा थोडा, नंतर तिकडं जाऊ. बघा इकडं किचाट सुरू आहे, इकडं साप गर्दी बघा. इकडं काय ब्रेक डान्स आहे, मोठी बोट आहे, आकाश पाळणा वगैरे सगळं इकडे. आवाज येतोय काय त्यातनं बघ. चप्पल तुटली माझी. पैसे दिले हो काय? अरे केवढा आकाश पाळणा आहे बघा तो, लय मोठा आकाश पाळणा. आणि हे चर्चा करतात कसा आहे बघा असायचा तो. कसा आहे अक्षू? कुठल्या या या मोठ्या या बोटीत या. हा बस बसूया बसूया आपण. केवढा वाटतो बघ तो पाळणा, बापरे.
तोंडावर पडू त्यांच्या.
हो तो सांगतोय केवढा उंच आहे होती बोट ती काय. हे पूर्ण 90 पर्यंत जाते, पूर्ण 90 पर्यंत. खतरनाक आहे ते. अरे अक्षू साध्या ह्याच्यातच पाटते ते, ह्याच्यात काय करणार आहे तो.
छबीना बोलते.
केवढा पाळणा. हे बघा, आम्ही 4 स्माईल वाले हे घेतले हो, नाकात घाला धूळ जाते म्हणून. सगळेजण ही घालून नाकात घालून फिरू आम्ही. हे बघा कसा वाटतंय बघ तो. ते बघा, आम्ही परत मास्क वगैरे घेऊन परत त्या मेळ्याच्या इथं आलो. हे बघा, बघतायत, विचार करतायत कशात बसायचा तो. तर ह्याच्यात बसायला सगळ्यांची फाटले इथं. केवढा उंच जातोय बघा तो. हे बघा, अक्षूला पाळण्यात बसायचंय पण त्याला बसवत नाहीत हे लोक. तो रडतोय, सॅड झालाय तो. बघा तो बघा, अक्षूसाठी आम्ही जातो ह्याच्यात बोटीत बसायला. हे बघा, हा चला चला, म्हणजे बोटीत जायला सगळ्यांची फाटते तरी पण जाताय ते बघा. हे बघा, निघाले ते बोटीत बसायला. अक्षू वगैरे इथं तिकीट काढायला गेला. हे बघा, तिकीट तर काढायला गेलेत पण बसायला आमची जाम वाट लागणार आहे. हे बघा, गर्दी पण शाप आहे आणि हे वाट बघतायत कधी आमचा नंबर येईल तो. हे बघा, तिकिटासाठी उभे राहिलेत लाईनीत. हे बघा, आम्ही आता लाईनीत उभे आहोत इकडं. ह्याच्यात जायचं आहे बसायला. फाटणार आहे शाप, फाटणार आहे आमची. वाट लागली आमची. हे बघ, काय होईल ते पुढचा पुढं बघा. हे बघा, माझी पण फाटते सगळी वाट लागली. बघा, आता आम्ही जाता इथं बसायला वरती.
वरती बसायचा मग काय.
अरे बेकार बेकार आला आहे, बेकार आला आहे. घाबरलेत सगळे, घाबरलेत. हे बघा, आता आम्ही जातो बसायला आतमध्ये. हे बघा, जाता होता आम्ही.
जायचं असेल का?
आईच्या गावात हे मेलं ना, टोकात गेलं एकदम. हे बघा, वाट लागली वाट. परत नको रे बाबा, वाट लावली. आग लागली. अक्षू काय झाला?
मोबाईलची काळजी.
अरे वरती तारांगलेलं तारांगलेलं तारांगलेल्या तारांगलेल्या शाप वाट लावली. 2 की 3 वेळा पाय उचलले माझे. हे बघ, हे बघ. वाट लावली. बसील परत बसील. तर हे बघा, आमचा पाळण्यात वगैरे सगळा बसून झालेला आहे. आता दमले, आता परत बाहेर जात आहोत. देवाच्या दर्शनासाठी जायचं आहे. अजून गर्दी शाप वाढली आता. रात्रीचे 12 वाजलेत आणि गर्दी बघा किती झाली ती. तर हा मंदिराचा एंट्रन्स आहे हा. बघा, इथं सगळ्या पालख्या आणि काटे वगैरे असतात मानाच्या. आहे बघा, गर्दी बघा किती आहे ती. तर आता आम्ही दर्शनासाठी जात आहोत मंदिरात. तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तुम्ही खालूबाजीचे व्हिडिओ सुद्धा बघितले असेल, कसे भारी वाजवलं ते. आता आम्ही अजून फिरत आहोत. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात मंदिरात पालख्या येणार आहेत, तर तुम्हाला दाखवतो कशा येतात त्या धावत वगैरे. बघा, इकडं कशा प्रकारे जल्लोषात काठी आणली जाते ती, हे बघा.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारचा इकडं हा महाडचा Chabina उत्सव असतो. अजून 2-3 पालख्या येण्या बाकी आहेत आणि मंदिरात गर्दी बघा किती झाली आहे ती जास्त. बघा आम्ही बसलो थोडा दमलो म्हणून नाचून नाचून वगैरे पितायत, दमलेत सगळे नाचून नाचून. अक्षय पण जाम दमला जाम. मित्रांनो आता 3 वाजलेत आणि झोलाई देवीची पालखी येणार आहे आता. हे बघा सगळे भाविक जण जमले तिथं.
तर मित्रांनो, अवस्था बघा आमची काय झाली ते. हे बघा, हे बघा, सगळ्या मानाच्या काठ्या इथं देवळाची ताले आहेत, हे बघा. आणि आता झोलाईची सुद्धा काठी आता उभी राहील मानाची. आणि गर्दी बघा किती आहे तुफान. सगळ्या पालख्या बसल्यानंतर आम्ही थोडा दमलो, रेस्ट करतो आणि झोलाई देवीचा आम्हाला नारळाचा प्रसाद भेटला आहे बघा, नारळाचा प्रसाद भेटला. खूप भारी आहे इकडचा Chabina उत्सव. मित्रांनो, हे बघा, या सगळ्या मानाच्या पालख्या आहेत उत्सवाच्या. हे बघा, रात्रीचे 4:30 वाजलेत आणि आता हे सगळ्या पालख्या आल्यात आणि आता गोंधळ सुरू आहे इकडे बाहेर. तर पालख्या आता उठतायत इथून, छबिनावर जाऊन नाचणार आहेत पालख्या. तुम्हाला पालखी नृत्य सुद्धा दाखवतो थोडं. नाही बघा, आपापल्या पालखीसोबत आपापले निशाण परत हे जात आहेत आणि तुम्हाला दाखवतोय बघा. बघा, या पालखीसोबत हे निशाण आहे, नाचवत नाचवत जाते पालखी.
मित्रांनो, सकाळचे 6 वाजले, तिकडं पालख्या नाचतायत अजून. त्या सकाळपर्यंत पालख्या नाचत राहणार. आम्ही इथं आता 6 वाजता प्रसाद घेत आहोत. हे बघा सगळ्यांचे चेहरे बघा, हवा अक्षय झोपेत आहे. हा मित्राची चप्पल हरवली बघा. आता आता विदाऊट चपलीचा घरात जातोय चालत. आम्ही सुद्धा निघालो आता घरात. आम्हाला सगळ्यांना जरा भूक लागले. रात्रीचे सकाळचे म्हणजे पहाटेचे 6 वाजलेत आणि भुका लागले, ते आता काहीतरी खायला जातो आम्ही. आणि ही दुकानं पण उघडे आहेत सगळे.
हा, ते मॅजिक बॉल आहे, Magic ball.
काय हां ते पाण्यात फुगतात ते ना. हो ते आता आधी खाऊन घ्या, भुका लागलेत त्या. चला हे पटकन खाऊया, भूक लागले. काय खायचं तर अजून फिक्स नाही, पण जातो बघूया काहीतरी खायला. ते बघा आम्ही आता 6 वाजता खायला बसलो इथं वडापाव वगैरे खाऊ आणि झोपू आणि परत 10च्या STला दापोली रिटर्न. आता वडापाव खात आहे.
1 hour later.
हे बघा सकाळचे 7:15 झालेत आणि आम्ही आता घरात पोचलो. <laughs> छबीना उत्सव बघून फ्रेश एकदम वाटतंय सगळे. बघा खाऊन पिऊन घरात. <laughs> कसा वाटला? चला झोपायला 7 वाजता काय आम्हाला 10ची ST आहे. खतरनाक. तर मित्रांनो आमचा हा छबीना उत्सवाचा एक्सपिरियन्स खूप भारी होता, खूप मजा आली, खूप मजा. आणि हा पहिलाच एक्सपिरियन्स होता. आता दरवर्षी आम्ही येणार महाडला छबीना उत्सवाला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.